Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत नेपाळबद्दल. नेपाळमध्ये आठ सप्टेंबरला जेन झी आंदोलन म्हणजे तरुणांचं आंदोलन सुरू झालं होतं. नऊ तारखेला मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला, नऊ दहा या तारखांना. आणि आता या आंदोलनाचं स्वरूप बदलून गेलं आहे. हे आंदोलन हायजॅक झालेलं आहे. हे कुणी हायजॅक केलं आहे? तरुणांच्या हातात असलेलं आंदोलन गुंडांच्या, असामाजिक तत्वांच्या हातात कसं काय गेलं? आणि आता जेन झीच्या मुलांना या आंदोलनाबद्दल काय म्हणायचं आहे याचा वेध मी घेणार आहे. लक्षात घ्या, जेव्हा आंदोलन हे नेतृत्वहीन असतं, लीडरलेस असतं, तेव्हा त्याच्यावर कुणाचंही नियंत्रण नसतं. सुरुवातीला कौतुक झालं की जेन झीचं जे आंदोलन आहे ते लीडरलेस आहे, त्यामध्ये उत्स्फूर्तपणा आहे वगैरे वगैरे. पण नंतर जेव्हा यामध्ये इतर लोक शिरले आणि त्यांनी हे लोक त्यांनी हे आंदोलन हायजॅक केलं, तेव्हा नेपाळमधल्याच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडातल्या लोकांना आणि जगभरच्या लोकशाहीवाद्यांना चिंता वाटायला लागली की अशा प्रकारे तरुणांचं चांगल्या हेतूसाठी केले सुरू केलेलं आंदोलन हायजॅक कसं काय झालं आणि कोणी केलं, त्याचा शोध घेण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. आजची सगळ्यात ताजी घटना म्हणजे नेपाळमध्ये आता हिंसाचार जवळजवळ शांत झालेला आहे. अजून लष्कराची गस्त चालू आहे, सर्वत्र लष्कराचं नियंत्रण आहे, हे बरोबर आहे. पण हिंसाचार आता या आठवड्याच्या सुरुवातीला होता तेवढा काही राहिलेला नाही आहे. सर्वत्र शांतता हळूहळू प्रस्थापित झालेली आहे. आणि नेपाळचे राष्ट्रपती, लष्कर प्रमुख यांच्याशी चर्चा करून तरुणांच्या या आंदोलनाच्या नेत्यांनी एक हंगामी पंतप्रधान निवडलेला आहे. हा हंगामी पंतप्रधान नेपाळच्या दृष्टीने ऐतिहासिक आहे. या हंगामी पंतप्रधानांचं नाव आहे न्यायमूर्ती सुशीला कार्की. सुशीला कार्की या रूढार्थाने राजकारणी नाहीत. जसं बांगलादेशातल्या आंदोलनानंतर मोहम्मद युनुसना तिथलं हंगामी पंतप्रधान निवडण्यात आलं, असंही म्हटलं गेलं की यामध्ये अमेरिकेचा दबाव आहे किंवा वर्ल्ड बँकेचा दबाव आहे वगैरे वगैरे, ते काही मला माहीत नाही, अशी चर्चा झाली. त्याप्रमाणे आता नेपाळमध्ये तरुणांच्या आंदोलकां आंदोलनाच्या नेत्यांशी चर्चा करून राष्ट्रपती आणि लष्कर प्रमुखांनी न्यायमूर्ती सुशीला कार्कींना हंगामी पंतप्रधान नेमलेला आहे. सुशीला कार्की या तरुणांच्या आवडत्या न्यायमूर्ती आहेत. दोन हजार नऊ साली त्या नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती झाल्या. त्यांनी दिलेले निर्णय एका पाठोपाठ एक असे होते की ज्यामध्ये राजकारण्यांना त्यांनी तडाखे लगावले. एक न्यायमूर्ती असा आहे की जो राजकारण्यांना घाबरत नाही, राजकारण्यांच्या भ्रष्टाचाराला घाबरत नाही आणि केवळ न्यायाचा विचार करतो, अशी न्यायमूर्ती सुशीला कार्की यांची प्रतिमा झाली. त्यानंतर दोन हजार सोळाला त्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती झाल्या. पण एका राजकीय प्रकरणामध्ये निर्णय दिला त्यांनी आणि राजकारणी त्यांच्या विरोधात गेले. नेपाळमधली जी भ्रष्टाचार विरोधी संस्था होती तिच्या प्रमुखांविरुद्ध तिने त्यांनी निर्णय दिला आणि सर्व राजकारण्यांनी त्यांच्या विरुद्ध जणू कारस्थान केलं, इम्पीचमेंट प्रोसिजर चालू केलं. याविरुद्ध नेपाळमध्ये सर्वसामान्य माणसांनी आंदोलन केलं. तरुण त्यामध्ये आघाडीवर होते हे लक्षात घ्या. त्या तरुणांच्या का आवडतायत हे यामधून कळतं. तरुण या आंदोलनात आघाडीवर होते. शेवटी राजकारण्यांना म्हणजे नेपाळमधल्या तिन्ही प्रमुख पक्षांना ही इम्पीचमेंट मागे घ्यावी लागली, हा महाभियोग मागे घ्यावा लागला आणि दोन हजार सतराला न्यायमूर्ती सुशीला कार्की पुन्हा एकदा नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती झाल्या. गेल्या आठवड्यात त्यांना कोणी विचारलं असतं की तुम्ही या देशाचा पंतप्रधान व्हाल का, तर त्यांनी स्पष्टपणे नाही असं उत्तर दिलं असतं. पण घटना अशा घडतात, इतक्या वेगाने घडतात की सगळं राजकारण उलटसुलट होऊन जातं आणि जी माणसं राजकारणात नाहीत ती राष्ट्राच्या प्रमुखपदी बसतात. बांगलादेशात हे दिसलं, श्रीलंकेत हे दिसलं आणि आता नेपाळमध्ये सुद्धा हे दिसतंय. न्यायमूर्ती सुशीला कार्की या ही राजकारणाच्या बाहेरची व्यक्ती आता नेपाळची हंगामी पंतप्रधान झालेली आहे. पंतप्रधान मोदींनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. नेपाळमध्ये शांतता नांदावी अशी भारताची इच्छा आहे असंही म्हटलंय. पण एक आश्चर्यकारक घटना घडलेली आहे, मी तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात आली आहे की नाही. टाइम्स ऑफ इंडियाने बातमी दिलेली आहे, मी काय माझ्या मनचं सांगत नाही. भाजपच्या हायकमांडने पक्षाच्या सर्व नेत्यांना, छोट्या मोठ्या स्थानिक पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या, नेपाळविषयी बोलताना सावध राहा, किंबहुना नेपाळविषयी बोलूच नका, नेपाळविषयी तोंड गप्प ठेवा अशा सूचना केलेल्या आहेत, असे आदेश दिलेले आहेत. ते लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगतो, भाजपच्या हायकमांडने आपल्या सर्व नेत्यांना स्थानिकपासून राष्ट्रीय पातळीपर्यंत जोपर्यंत मोदी किंवा अमित शहा यांचा आदेश येत नाही तोपर्यंत नेपाळविषयी काही बोलू नका अशा सूचना केलेल्या आहेत.
काय कारण आहे या सूचना करायचं? एरवी भाजपचे प्रवक्ते, त्यांचे नेते स्थानिक पातळीवर पासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत कोणत्याही विषयावर बडबडत असतात, बरोबर चुकीचं काहीतरी बडबडत असतात, आगी लावत असतात, पण नेपाळविषयी मात्र बोलू नका असं या मंडळींना मोदी शहांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याचं आत्ता घडलेलं एक कारण तुम्हाला सांगतो. नेपाळमध्ये हे सगळं आंदोलन सुरू झाल्यावर बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी असं म्हणाले की नेपाळमधल्या आंदोलनाला काँग्रेस जबाबदार आहे. आता भाजपवाले कसलाही दोष नेहरूंवर किंवा काँग्रेसवर टाकतात हे आपल्याला माहिती आहे, पण नेपाळमधल्या आंदोलनाला काँग्रेस जबाबदार आहे म्हटलं म्हणजे जरा अतिच होतं. तर या सम्राट चौधरींचं असं ज्ञान होतं की काँग्रेसने पूर्वीच जर निर्णय घेतला असता तर नेपाळ हा भारताचा भाग झाला असता, ते स्वतंत्र राष्ट्रच राहिलं नसतं आणि त्यामुळे नेपाळमध्ये शांतता प्रस्थापित झाली असती. पण काँग्रेसनी नेपाळ स्वतंत्र राष्ट्र आहे ते स्वतंत्र ठेवायची सोय केली म्हणून हे सगळं घडलेलं आहे. आता हे विधान राजकीय अज्ञानीपणाचं आहे हे तुम्हालाही कळतं, मलाही कळतं, ज्यांना नेपाळचा इतिहास माहिती आहे, भारताचा इतिहास माहिती आहे त्यांनाही कळतं की नेपाळचे नेते, नेपाळी काँग्रेसचे नेते कोईराला वगैरे यांचा भारतीय नेत्यांशी जवळचा संबंध असला, विशेषतः स्वातंत्र्य लढ्यातल्या नेत्यांशी, तरी स्वातंत्र्योत्तर काँग्रेसचा नेपाळी राजकारणाशी तसा थेट संबंध नव्हता. त्यामुळे नेपाळला वेगळं राष्ट्र करण्यात काँग्रेसचा काहीही हात नव्हता. पण या सम्राट चौधरींना कोण सांगणार? असो, पण मुद्दा असा आहे की सम्राट चौधरी हे बिहारचे उपमुख्यमंत्री आहेत आणि बिहार आणि नेपाळच्या सीमा एकमेकाला लागलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का की नेपाळमधली सीमारेषेजवळची जी गावं आहेत तिथून बिहारमध्ये लोक कामासाठी येतात, बिहारमधले लोक तिथे जातात. सीमा एरवी बंद नसतात, आता त्या बंद करण्यात आलेल्या आहे. नेपाळमध्ये हे हिंसक आंदोलन सुरू झाल्यानंतर नेपाळ आणि भारताच्या सीमा बंद करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे तिथे मोठ्या प्रमाणावर पेट्रोलिंग चालू आहे निमलष्करी दलाचं, हे लक्षात घ्या. अशा वेळी काहीही भानगड होऊ नये, म्हणजे नेपाळमधून अतिरेकी तत्व इथे येऊ नयेत, समाजविघातक लोक इथे येऊ नयेत, म्हणून ही काळजी भारत सरकारने घेतली असं म्हटलं जातं. आणि भारत सरकारची सध्या भूमिका नेपाळविषयी ही आहे की वेट अँड वॉच, लक्ष ठेवा, पण आत्ताच काही ठामपणे बोलू नका, भूमिका घेऊ नका. याचं कारण नेपाळमध्ये एक मोठा गट सध्या भारत विरोधी आहे. पूर्वी नेपाळमध्ये भारताला दोस्त मानणार मारणार मानणारे राजकारणी खूप मोठ्या प्रमाणावर होते. आता भारताच्या विरोधात एक मोठा गट आहे.
चीनशी जवळीक असलेला एक मोठा गट आहे. आत्ताच पदच्युत झालेले पंतप्रधान जे आहेत के पी ओली हे या चीनशी जवळीक साधणाऱ्या लोकांपैकी होते, एक होते. चीनच्या एका सरकारी परेडलाही ते हजर राहिले होते, हे लक्षात घ्या. आणि भारताविषयी सतत विष ओकत राहणं हे हा त्यांचा एक उद्योग होता. त्यामुळे भारत सरकार जर ताक फुंकून पित असेल तर अजिबात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. पण भाजपच्या नेत्यांना गप्प राहा अदा असा आदेश मोदींनी दिला. याचं दुसरं एक कारण आहे की नेपाळमधल्या ज्या घटना आहेत त्या भ्रष्टाचाराशी संबंधित आहेत, भ्रष्ट राजकारणाशी संबंधित आहेत. दुसरं म्हणजे घराणेशाही, वशिलेबाजी याच्या विरोधातला तो तरुणांचा उठाव होता. तेव्हा त्याविषयी बोलताना आपल्या पक्षाने जरा शहाणपणाने वागावं अशी अशी भाजपच्या हायकमांडची इच्छा दिसते. असो, आता नेपाळमधल्या सगळ्या या उठावापासून इथल्या राजकारण्यांनी काय धडा घेतलाय आणि भाजपवाल्यांना काय संदेश हायकमांडने दिला याविषयी मी शेवटी बोलीनच. याचं कारण तो विषयसुद्धा महत्त्वाचा आहे की भारतीय राजकारण्यांनी काय धडा घेतला. इथेही घराणेशाही आहे, इथेही भ्रष्टाचार आहे, इथेही वशिलेबाजी आहे. पण त्याआधी गेल्या चार दिवसामध्ये नेपाळमध्ये काय घडलं याचा वेध घ्यायला हवा. त्याआधी आपण बोललो होतो, मी मंगळवारी व्हिडिओ केला होता नेपाळवर. आठ सप्टेंबर आणि नऊ सप्टेंबरला नेपाळमध्ये जो जेन झीचा उठाव झाला, म्हणजे पंधरा ते तीस या वयोगटातल्या तरुणांचा, इंटरनेटच्या पिढीचा उठाव झाला, त्याविषयी आपण बोललो आहे. तो उठाव का झाला, कशामुळे झाला, सोशल मीडियावर बंदी घातली, हे केवळ निमित्त होतं, तो मुख्य मुद्दा नव्हता. पण मुख्य मुद्दे हे राजकारण्यांचा भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराविरुद्ध असलेली चीड, वशिलेबाजी, बेकारी, हे महागाई हे मुख्य मुद्दे होते, हे लक्षात घ्या. याविषयी आपण बोललो होतो. पण झालं काय बघा, नऊ तारखेनंतर, नऊ सप्टेंबर नंतर हे आंदोलन हायजॅक झालं, पूर्णपणे हायजॅक झालं. म्हणजे इतकं हिंसक झालं की हे जे तरुण होते मूळ आंदोलन करणारे, निदर्शनासाठी संसदेसमोर गेलेले, हेही अवाक झाले. त्यांना धक्का बसला की आम्ही अहिंसक आंदोलन करायला आलो होतो, आम्ही शांततापूर्ण आंदोलन करायला आलो होतो, हे अचानक हिंसक लोक या आंदोलनात कुठे घुसले? मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, तरुणांची निदर्शनं चालू असताना अचानक मोटारसायकल मधून मोटरसायकलवरून सशस्त्र तरुण आले आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. हे सशस्त्र तरुण कोण होते?
ते अचानक कुठून आले की जेन झीच्या आंदोलनाचा फायदा उठवण्याचा या लोकांचा प्रयत्न होता. तर आता तरी असं दिसतंय की याच लोकांनी, हिंसक मनोवृत्तीच्या हितसंबंधितांनी हे जेन झीचं आंदोलन हायजॅक केलं. नऊ तारखेनंतर जेन झीचे जे तरुण या उत्स्फूर्त आंदोलनात पुढे होते ते सर्व मागे हटले, सर्व मागे हटले. हिंसेला आमचा पाठिंबा नाही असं म्हणू लागले. जेव्हा पार्लमेंट जाळण्यात आली, जेव्हा सुप्रीम कोर्टावर हल्ला करण्यात आला, जेव्हा सरकारी कार्यालयं जाळण्यात आली, जेव्हा मंत्र्यांची घरं जाळण्यात आली, मंत्र्यांच्या घरच्यांवर हल्ले झाले, तेव्हा हे जेन झीचे तरुण जे आंदोलनात सहभागी होते ते म्हणाले की आमचा याला पाठिंबा नाही, हे लक्षात घ्या, हे आंदोलन हायजॅक केलेलं आहे. हे तरुणांनी सांगितलं त्या जेन झीच्या. हे बीबीसीने रिपोर्ट केलेलं आहे, हे भारतामध्ये प्रमुख इंग्रजी व्रत वर्तमानपत्रांनी रिपोर्ट केलेलं आहे की हे आंदोलन पूर्णपणे हायजॅक झालेलं आहे असं हे तरुण म्हणू लागले. आणि ज्या एन जी ओ या आंदोलनामध्ये पुढे होत्या, अग्रभागी होत्या, त्यापैकी दोन N G O, Gen Z Nepal आणि हामी नेपाळ. हामी नेपाळचा उल्लेख मी गेल्या व्हिडिओमध्ये पण केला होता. हामी नेपाळ आणि त्याच्या प्रमुखांनी कसं हे आंदोलन त्याचं आवाहन केलं वगैरे. तर जेन झी नेपाळ आणि हामी नेपाळ या दोन एन जी ओनी सरळ सरळ हात झटकले. त्यांनी आवाहन केलं, शांततेचं आवाहन केलं, या हिंसेला आमचा पाठिंबा नाही असं ते सांगू लागले. आणि जे जेन झीचे तरुण भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात उतरले होते ते लष्करी जवानांना मदत करू लागले. लष्करी जवानांना पाणी पुरवणं, त्यांना शिधा पुरवणं हे कामं हे तरुण करू लागले. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही या आंदोलनात नाही. मग प्रश्न असा येतो की हे आंदोलन कोणी हायजॅक केलं, कोण आहे ती तत्व? दोन पक्षांची नावं घेतली जातात ज्यांच्यावर आरोप आहे की हे आंदोलन या दोन राजकीय पक्षाच्या लोकांनी हायजॅक केलं. त्यातला पहिला पक्ष आहे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी आर एस पी आणि दुसरा पक्ष आहे राष्ट्रीय प्रजातांत्रिक party R P P. R S P R S P आणि आर पी पी या दोन पक्षाच्या लोकांनी हे आंदोलन हायजॅक केलं. या दोन पक्षाचे हिंसक कार्यकर्ते या आंदोलनात शिरले असं म्हटलं जात आहे. अजून कोणीही काही कन्फर्म केलेलं नाही आहे, पण बीबीसीने सुद्धा याला दुजोरा दिलेला आहे. जेन झीचे लोक सुद्धा हेच म्हणतायत.
या दोन पक्षाचे नेते होते असं का म्हटलं जातंय? त्याचं एक महत्त्वाचं कारण की राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीचे जे नेते आहेत रवी लामिछाने, रवी लामिछाने हे तुरुंगात होते काठमांडूच्या. काठमांडूच्या तुरुंगात ते होते आणि हे बाहेर आंदोलन सुरू झाल्यावर या तुरुंगावर निदर्शकांनी हल्ला केला आणि रवी लामिछाने आणि या तुरुंगातल्या शेकडो कैद्यांची सुटका केली. हे रवी लामिछाने कोण आहेत? हे पारंपरिक राजकारणी आहेत का? तर नाहीत. रवी लामिछाने हे पत्रकार आहेत, ते टेलिव्हिजनवर अँकर होते आणि भ्रष्टाचार विरोधी कार्यक्रमामुळे ते जनतेत लोकप्रिय झाले होते. त्यांची लोकप्रियता इतकी वाढली की दोन हजार तेवीसला त्यांनी राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी काढली आणि निवडणुका लढवल्या. त्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाला मोठं यश मिळालं, त्यांचे वीस खासदार निवडून आले. त्यामुळे जे आघाडी सरकार झालं त्या आघाडी सरकारमध्ये त्यांना उपपंतप्रधानपद आणि गृहमंत्रीपद मिळालं, हे लक्षात घ्या. हे रवी लामिछाने पहिल्यापासून वादग्रस्त आहेत. त्यांच्या पासपोर्टवरून वाद निर्माण झाला होता. त्यानंतर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, सहकारी चळवळीमध्ये भ्रष्टाचार केल्याचे आरोप झाले. त्या आरोपावरून ते आता तुरुंगात होते. काही महिनेच ते तुरुंगात राहिले. आत्ताच एप्रिल मे महिन्यामध्ये तुरुंगात गेले होते, दोन तीन महिने तुरुंगात राहिले आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांनी तुरुंगावर हल्ला करून त्यांची सुटका केली. त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते, हिंसक कार्यकर्ते रवी लामिछाने यांचे आहेत असं म्हटलं जातंय. आणि दुसऱ्या पक्षाचं जे मी नाव घेतलं, राष्ट्रीय प्रजातांत्रिक पार्टी आर पी पी, ही हिंदू राष्ट्रवादी पार्टी आहे. नेपाळ हे हिंदू राष्ट्र होतं दोन हजार पंधराला घटना होईपर्यंत. त्यानंतर हा हे प्रजासत्ताक झालं. त्याआधी राजाची सत्ता असताना हे हिंदू राष्ट्र होतं. ते हिंदू राष्ट्रच व्हायला पाहिजे, राहायला पाहिजे, असं अशी या पक्षाची मागणी आहे. या पक्षाचे लोकसुद्धा आंदोलनात उतरले होते. याचं कारण त्यांना लोकशाही नको आहे, त्यांना पुन्हा एकदा राजेशाही हवी आहे असं सांगितलं जातं. याशिवाय मी तुम्हाला सांगतो, नेपाळच्या वेगवेगळ्या तुरुंगातून, वेगवेगळ्या भागात असलेल्या तुरुंगातून साडे तेरा हजार कैदी या आंदोलनाच्या काळात पळून गेले. म्हणजे त्या वेगवेगळ्या तुरुंगांवर हल्ला करण्यात आला. तुरुंग अधिकारी जे होते त्यांना वेठीला धरण्यात आलं, त्यांच्या पुढे इलाज नव्हता कैद्यांना सोडण्याशिवाय. असे असंख्य कैदी, म्हणजे साडे तेरा हजार, असंख्य नाही म्हणता येणार, साडे तेरा हजार कैदी या पहिल्या दोन ते तीन दिवसात पळून गेले. जसं रवी लामिछाने हे पळाले तुरुंगातून किंवा बाहेर पडले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांची सुटका केली, तसे साडे तेरा हजार कैदी बाहेर पडले. यामागे राजकीय नेते काही होते, यामागे अट्टल गुन्हेगार होते, यामागे तस्करीचे आरोप असलेले लोक होते, याच्यामध्ये काही भारतातले सुद्धा अट्टल गुन्हेगार होते जे भारतीय पोलिसांना हवे आहेत. पण असे साडे तेरा हजार कैदी बाहेर पडले. आता यापैकी काही जण या हिंसेमध्ये सहभागी झाले असतील तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. म्हणजे या दोन पक्षांचे कार्यकर्ते आणि हे तुरुंगातून बाहेर पडलेल्या कैद्यांपैकी काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक सामील झाले असतील. काही लोक असं म्हणतायत की सैन्यामधला एक गट सुद्धा याच्यामध्ये सामील होता, ज्याला काही पुरावा नाही. जोपर्यंत पुरावा नाही तोपर्यंत आपण काही बोलू शकत नाही. पण या दोन पक्षांची नावं बीबीसीने सुद्धा घेतली आहे. त्यामुळे या लोकांनी, या हिंसक प्रवृत्तीच्या लोकांनी हे आंदोलन हायजॅक केलं असा आरोप केला जातोय. नाहीतर संसद जाळली, सुप्रीम कोर्टावर हल्ला केला, सरकारी ऑफिस जाळली, हे कोण करणार आणि का करणार? जी राष्ट्राची संपत्ती आहे तिच्यावर हल्ला का केला जातो? जेन झीचे तरुण तर करणार नाहीत. ते तरुण शांततामय होते, त्यांना राष्ट्रामध्ये विकास व्हावा, काही डेव्हलपमेंट व्हावी असं वाटत होतं. अशा वेळेला संसद जाळायला ते जाणार नाहीत. त्यांना लोकशाही हवी होती, त्यांचा लोकशाहीला विरोध नव्हता, त्यांना राजेशाही हवी अशी त्यांची मागणी नव्हती. कुठेही त्यांनी राजेशाहीची मागणी केली नाही. पण या आर पी पी नावाच्या पक्षाची मागणीच होती की ते राजेशाही परत यावी, हे हिंदू राष्ट्र व्हावं. ह्या दोन लोकांनी ही हिंसा केलेली आहे आणि जे असामाजिक तत्व आहेत, तुरुंगातून सुटलेले गुन्हेगार आहेत वगैरे वगैरे, या लोकांनी ही भयंकर हिंसा केलेली आहे, ज्याची लाज आता जेन झीच्या आंदोलकांना सुद्धा वाटते. तर अशी अवस्था आहे. हे आंदोलन पूर्णपणे हायजॅक झालेलं आहे. म्हणून मी पहिल्या व्हिडिओत सुद्धा म्हटलं होतं की नेतृत्वहीन जे आंदोलन आहे ते कुठे जाईल याचा भरोसा नसतो, त्याचं काय होईल याचा भरोसा नसतो. नेपाळचं सुदैव हे आहे की पाच सहा दिवसात ही हिंसा थांबली आणि काहीतरी उपाय निघाला. आज सुशीला कार्की या हंगामी पंतप्रधान झालेले आहेत. नेपाळचं राजकारण पुढे कुठे जाणार आहे आपल्याला माहिती नाहीये, पण या जेन झी आंदोलन आणि त्यानंतरच्या हिंसेचा फटका प्रत्येक राजकीय पक्षाला बसतोय हे लक्षात घ्या. प्रत्येक राजकीय पक्षाला. राजकीय पक्षात आता काय सुरू झालंय? जेन झीनी आंदोलन केलं होतं राजकीय भ्रष्टाचाराविरोधी, वशिलेबाजी विरुद्ध, घराणेशाही विरुद्ध. प्रत्येक राजकीय पक्षात आता चाललेलं आहे की पन्नास पन्नास वर्ष सत्ता उपभोगलेले आपल्या पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी आता निवृत्त व्हावं. नावं घेऊन लोक बोलायला लागलेले आहेत. नेपाळ काँग्रेसपासून ते कम्युनिस्ट पक्ष एम एल पर्यंत सर्व पक्षांमध्ये तीन महत्वाचे पक्ष आहेत नेपाळमध्ये आणि हे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी वगैरे नवे पक्ष आहेत.
तर या सर्व पक्षांमध्ये जुन्या नेत्यांनी, म्हाताऱ्या नेत्यांनी निवृत्त व्हावं अशी मोहीम आता सुरू झालेली आहे. नेपाळचे पाच माजी पंतप्रधान आहेत, आता पळून गेलेले, आता म्हणे ते लष्करी छावणीत आहेत असं सांगितलं जातं. काही लोक म्हणतात ते परदेशात गेले. ओली, के पी ओली शर्मा, शेर बहादूर देवबा, प्रचंड, कम्युनिस्ट नेते प्रचंड यांचं मूळ नाव आहे पुष्पकमल दहल, आणि बाबूराव भट बाबूराम भट्टराय. या पाच माजी पंतप्रधानांनी ताबडतोबीने राजकारणातून निवृत्त व्हावं अशी मागणी आता जोर धरते आणि ही मागणी त्यांच्याच पक्षातले कार्यकर्ते करतायत. नेपाळी काँग्रेसचे नेते म्हणतायत आता नव्या नेतृत्वाला वाव द्या, कम्युनिस्ट पक्षातले नेते म्हणतायत नव्या नेतृत्वाला वाव द्या. म्हणजे यापुढे कदाचित नेपाळचं राज-, राजकारण संपूर्णपणे बदलू शकतं आणि तरुण पिढीच्या आता हातामध्ये, अं, राजकीय सत्ता असताना येऊ शकतात. बघूया काय होतंय, किती समंजसपणे जेन झी वागते, जेन झीचे नेते आहेत ते किती समंजसपणे वागतायत, कारण बांगलादेशात सगळं काही समंजसपणे झालं नव्हतं. सुरुवातीला उठाव शांततापूर्ण होता, नंतर तो हिंसक बनला, नंतर तो तिथल्या हिंदूंविरुद्ध बनला, भारतीयांविरुद्ध बनला, भारत द्वेष त्याच्यातून दिसला. नेपाळमध्ये अजून काही झालेलं नसलं तरी सुद्धा भारतीय मीडिया विरुद्ध तिथे मोठा राग आहे. जे पत्रकार, गोदी मीडियाचे पत्रकार तिथे कव्हर करायला गेले होते त्यांना आंदोलकांकडून शिवीगाळीचाही अनुभव आलेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे परिस्थिती अजून तापलेली आहे. परिस्थिती कुठच्या दिशेला जाईल हे अजून सांगता येत नाही. फक्त नव्या हंगामी पंतप्रधान ज्या आहेत सुशीला कार्की, या परिस्थिती कशी हाताळतात, त्या कोणाला संधी देतात आपल्या मंत्रिमंडळामध्ये, ते मंत्री कसे वागतात, यावर नेपाळच्या लोकशाहीचं भवितव्य अवलंबून आहे. एका बाजूला अमेरिका टपून बसलेला आहे, दुसऱ्या बाजूला चीन टपून बसलेला आहे, तिसऱ्या बाजूला भारत सुद्धा आहे. तीन मोठ्या शक्तींचं लक्ष आज नेपाळसारख्या छोट्या राष्ट्रावर आहे. राष्ट्र छोटं असलं तरी या तीन मोठ्या शक्तींच्या दृष्टीने तिथला प्रेझेन्स, तिथली उपस्थिती, तिथलं राजकारण, तिच्या राजकारणातला हस्तक्षेप हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे नेपाळवर सगळ्यांच्या नजरा आहेत. गेल्या सात दिवस सहा दिवसामध्ये नेपाळचं राजकारण आमूलाग्र बदलून गेलेलं आहे आणि तरुणांच्या ताकदीने ते झालेलं आहे हे विसरता येणार नाही. सुरुवातीला जेन झीचं आंदोलन होतं, नंतर ते हायजॅक करण्यात आलं, हा भाग वेगळा, हायजॅक झाला आंदोलन, तरीसुद्धा तरुणांची ताकद काही बदलू शकते हे पहिल्या दोन दिवसात सिद्ध झालं. असो, नेपाळमध्ये पुढे काय होतंय यावर आपण लक्ष ठेवून राहूया राहूया. बारीक बारीक घटना घडतायत ज्याचा कदाचित भारतावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. नेपाळविषयी आणखी काही इंटरेस्टिंग माहिती तुमच्याकडे असेल तर प्रतिक्रियेमध्ये जरूर लिहा. तुमची मतं आमच्यासाठी महत्त्वाची आहेत. धन्यवाद. Thank you very much.